नमस्कार मंडळी, आज आपण टिफिन सिरीजचा भाग दुसरा बघतोय आहे. तर त्यासाठी पहिली रेसिपी आपण बनवूयात. तर इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले बटाटे आहेत हे. असं हाताने याला मॅश करून घ्यायचं आहे. तर तुम्ही किसणीने किसून घेतले तरी पण चालतात, पण माझे छान शिजले होते त्यामुळे मी हातानेच मॅश करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घातलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत, कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. जर मुलासाठी बनवत असेल तर तुम्ही थोडंसं लाल तिखट नाही घातलं तरी पण चालतं. चवीनुसार मीठ घालूयात. आणि आपल्याला ही जी रेसिपी आहे का एकदम पौष्टिक बनवायची आहे, त्यामुळे मी इथे काय केलेलं आहे, एका चपातीचा मी इथे मिक्सरला बारीक चुरा करून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. आणि इथे 2 चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. तर हे तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. आता याला छान घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर मी एक चपाती मिक्सरला बारीक करून ती ह्याच्यामध्ये घातलेली आहे. तुम्ही त्याच्याऐवजी ब्रेड क्रम्बसुद्धा घालू शकता, पण आपण मुलांसाठी बनवत आहोत आणि हेल्दी असं मुलांना खायला आपण घालतो, त्यामुळे मी इथे चपातीचा वापर केलेला आहे. तर आता आपण थोडंसं हाताला तेल लावून याला छान असं व्यवस्थित मळून घेऊयात. आणि नंतर आपल्याला याला एका पोळपाटावर किंवा एका पाट्यावर आपल्याला याला छान असं हाताने दाबून प्रेस करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्या पद्धतीने आपल्याला याला थापून घ्यायचं आहे. तर मी चौकोनी शेप याचा तयार करीत आहे. तर मस्त असे हे कटलेट लागतात. तर तुम्ही गोल आकाराचे कटलेटसुद्धा बनवू शकता, पण मी त्रिकोणी आकाराचे बनवत आहे. तर मुलांना अशा त्रिकोणी साईजचे मुलांना खूप आवडतात. वेगळ्या पद्धतीचे समजा वेगळ्या आकाराचे असले तर मुलं आवडीने खातात. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्या पद्धतीने मी ह्याचे कटलेट किंवा सँडविच तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही याला डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण मी इथे शॅलो फ्राय केलेले आहेत. तर बघू शकता मस्त असे आपले हे सँडविच झालेले आहेत. तर आपण ब्रेडचे सँडविच तर देतोच, पण ह्या पद्धतीने जर दिलं तर हेल्दी पण आणि खूप चवीला पण भन्नाट असे लागतात. तुम्ही हे डब्याला नक्की देऊ शकता. आता याला आपण शॅलो फ्राय करून घेऊयात. तर दोन्ही बाजूने आपल्याला छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे खरपूस होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. तर एक बाजू परत शिजलेली आहे, भाजलेली आहे. तर आपण आता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे भाजून घेऊयात. तर मी टिफिन सिरीजचा पहिला व्हिडिओ जो आहे का तो अपलोड केलेला आहे, तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता किंवा मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर तुम्हाला पहिल्या रेसिपी कशा वाटल्या तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर आता आपण हे दोन्ही साईडनी भाजून घेऊयात. तर तुम्ही हे ह्या पद्धतीचा नाश्ता मुलांना डब्याला देऊ शकता किंवा घरी खायला पण मस्त असा हा नाश्ता लागतो. तुम्ही ह्याच्यासोबत एखादी हिरवी चटणी करू शकता किंवा टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता. तर खरपूस झाल्यानंतर आपण हे आता काढून घेऊयात एका प्लेटमध्ये.
नेहमी रोज रोज आपल्याला मुलांना वेगवेगळं काय द्यावं आणि हेल्दी कसं द्यावं आपण हे बघतो आपण मुलांसाठी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. तर मस्त असे आपले हे सँडविच तयार आहे, तर तेही गव्हाच्या चपातीचे. तर लगेच दुसरी रेसिपी बघूयात. तर इथे मी पुन्हा 2 बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे अशा हाताने छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. तर फोकच्या साहाय्याने आपल्याला हे बारीक करून घेऊयात किंवा किसणीने किसून घेतलेत तरी पण चालतं. आता त्याच्यामध्ये मी एक कांदा घातलेला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. तर ही पण रेसिपी मस्त अशी हेल्दी आहे आणि आपण सर्व रेसिपीमध्ये गव्हाच्या पिठाचा वापर करतो, त्यामुळे आणखीनच हेल्दी होतात. तर आमचूर पावडर अर्धा चमचा, इथे मी थोडेसे धने भाजून कुटून घेतले तर ते टाकून घेतलेले आहेत. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे, लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, थोडीशी हळद पावडर टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने नवीन नवीन रेसिपी बनवता का मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला कोणत्या रेसिपी आवडतात ते पण मला नक्की सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली तर तुम्ही पटकन एक लाईकचं बटन दाबा. तर आता आपण याच्यावर चिली फ्लेक्स आणि मी इथे आपण जे रेग्युलर गव्हाच्या चपातीसाठी पीठ मळतो का तेच गव्हाचं पीठ मळलेलं आहे, चपातीसाठीच मळलेलं आहे. तर मी ते त्याची चपाती लाटून घेतलेली आहे. थोडे मोठ्या आकाराची चपाती लाटून घ्यायची, त्याला आपल्याला चिली फ्लेक्स आणि तीळ लावून घ्यायचे आहेत आणि त्याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे आणि नंतर पलटवून घ्यायचे आहे. आणि आपण जो मसाला तयार करून घेतला होता का आलूचा तो लावून घ्यायचा आहे. तर पातळ अशी लेयर्स त्याची लावून घ्यायची आहे आपल्याला चपातीवर. तर मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही लेयर्स लावून घ्या. तर हा पण पदार्थ एकदम वेगळा आणि वेगळ्या चवीचा आणि एकदम भन्नाट असा लागतो चवीला. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपण काय करूयात, याला थोडंसं लाटण्याने अशी लाटून घेऊयात, जेणेकरून मसाला जो आहे का तो निघणार नाही आणि व्यवस्थित असा आपल्या जे चपातीला आहे का चिटकल्या जाईल. तर आता त्याचा एक रोल तयार करून घेऊयात. तर रोल आपल्याला थोडासा असा व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे, फिट्ट रोल करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित अशा त्याच्या कडा कट करून घेऊयात अगोदर. आणि आपल्याला तुम्हाला जेवढे लहान मोठे आकाराचे कट मारायचे का तेवढे मारून घ्या. मी मीडियम साईजचे मारून घेतलेले आहेत. तर बघू शकता मस्त असं मी त्याला थोडंसं दाबून घेतलेलं आहे. आणि आता आपण काय करूयात, त्याला थोडंसं असं लाटून घेऊयात किंवा तुम्ही हाताने दाबून घेतलं तरी पण चालतं. थोडेसे वरतून तीळ लावायचे आणि थोडंसं आपल्याला याला पातळ असं लाटून घ्यायचं आहे. जास्त नाही लाटायचं कारण आपण त्याच्यात मसाला भरलेला आहे. जास्त जर पातळ लाटलं तर तुम्ही तो मसाला बाहेर निघू शकतो. थोडंसं याला लाटण्याने अलादी लाटणं फिरवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
तर दुसरं पण एक आपण लाटून घेऊया ह्याच पद्धतीने. तर आता काय करूयात आपण, मी इथे बटर टाकलेलं आहे. तुम्ही बटर तेल घालू शकता. मी तेल थोडंसं आणि बटर थोडंसं याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे पॅनमध्ये. आणि आता आपल्याला हे छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुपाचा, साजूक तुपाचासुद्धा वापर करू शकता. मस्त खरपूस असा आपला हा मिनी पराठा लाटून घेऊयात. मुलांना असं छोटं छोटं खायला दिलं तर खूप मुलं आवडीने खातात आणि वेगवेगळ्या चवीचं वेगवेगळ्या पद्धतीने आपण बनवलं तर ते पाहून छान अट्रॅक्टिव्ह होऊन खायला पण एकदम मस्त असे खातील. तर बघू शकता मस्त असा आपला हा मिनी पराठा तयार आहे. तर तुम्ही हा नक्की ट्राय करा. एकदम चवीला भन्नाट असा लागतो आणि करायला पण एकदम सोपा आहे. तर मी इथे टोमॅटो सॉससोबत सर्व केलेला आहे. तुम्ही ह्याच्यासोबत चटणीसोबतसुद्धा सर्व करू शकता. तर तुम्हाला ही पण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आता आपण लगेच तिसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट मी इथे किशमिश आणि थोडेसे बदामाचे काप घेतलेले आहेत का, ते आपल्याला याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर कधीमधी मुलांना आपण गोड पण दिलं तर चालतं. आता त्याच्यामध्ये मी आणखीन अर्धी वाटी तूप घातलेलं आहे आणि एक वाटीभर मी इथे रवा घातलेला आहे. तर वाटीला थोडासा कमी आहे माझा रवा. तर आता याला आपण छान असं भाजून घेऊयात. तुम्ही रव्याऐवजी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर तुम्ही मधल्या सुट्टीमध्ये खाण्यासाठी किंवा पहिल्या सुट्टीमध्ये खाण्यासाठी तुम्ही हा रव्याचा शिरा मुलांसाठी नक्की देऊ शकता. मी थोडंसं एक चमचाभर बेसन पीठसुद्धा घातलेलं आहे. आता याला छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं लालसर आपलं हे पीठ भाजलेलं आहे. आता आपण काय करूयात, याच्यामध्ये पाणी ओतून घेऊयात. तर एक वाटी रवा आहे तर त्यासाठी मी ते 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. याला छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि लगेच रवा पाणी शोषून घेतो आणि घट्टसर व्हायला लागतो. एक 5 मिनटं लागतात. तर बघू शकता हलवीत हलवीत आपल्याला हे घट्टसर करून घ्यायचं आहे. तर हा शिरा पण मस्त असा लागतो. तुम्ही मधल्या सुट्टीमध्ये खाण्यासाठी मुलांना नक्की देऊ शकता डब्यामध्ये. आणि मी पौष्टिक होण्यासाठी मी इथे साखरेऐवजी गुळाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा घालू शकता, पण मुलांना खायला द्यायचं आहे एकदम हेल्दी पौष्टिक असं, त्यासाठी मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. आणि आपल्याला ही साखर नसेल आवडत तर गुळाचा हा शिरा केला तर चवीला तर भन्नाट लागतोच, पण पौष्टिक पण असतो, त्यामुळे मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. तर एक वाटीभरच मी इथे गूळ घातलेला आहे. जेवढं रवा होता का तेवढाच मी इथे गूळ घातलेला आहे. आता याला छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि गूळ घालते वेळेस आपल्याला बारीक चिरून गूळ घालायचा, जेणेकरून त्याचे खडे वगैरे असले तर ते लवकर विरघळल्या जातील. त्यामुळे आपल्याला बारीक चिरून गूळ याच्यामध्ये घालायचा. छान गूळ वितळून बघू शकता घट्टसर आपला हा शिरा झालेला आहे. आता ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत आणि इथे मी एक चमचाभर वेलची पावडर घातलेला आहे, ते पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असा आपला हा एकदम चवदार असा शिरा तयार झालेला आहे. तर तुम्ही ह्या मुलांना डब्याला नक्की देऊ शकता आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर एकदम मोकळा सुटसुटीत आपला हा शिरा तयार झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊयात. तर बघू शकता मस्त असा शिरा तयार आहे. तर लगेच आता पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही मुगाची डाळ मी 3 तास पाण्यात भिजत ठेवली होती. आता ती मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आणि त्याचं एक बारीक आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि आता लगेच ते आपल्याला कढईमध्ये मी इथे तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही डाळ जी आहे का भाजून घ्यायची आहे. थोडंसं अगोदर टाकल्या टाकल्या चिकटल्यासारखी होते आणि नंतर जशी जशी डाळ भाजल्या जाईल का तसं तसं ते मोकळं सुटसुटीत होते. तर बघू शकता डाळ मस्त मोकळी सुटसुटीत आणि भाजलेली पण आहे. इथे मी चाट मसाला, लाल तिखट, हळद पावडर आणि धने कुटून घेतलेले आहेत का ते टाकून घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी थोडासा पाण्याचा हपका दिलेला आहे. तर थोडंसं पाणी घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. तर माझ्याच्यानं थोडंसं पाणी इथे कमी झालेलं आहे, तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी घालून याला थोडंसं झाकण लावून शिजवून घ्या, जेणेकरून आपला जो मसाला आहे का तो व्यवस्थित असा घट्टसर म्हणजे चिकटल्या जाईल आणि थोडासा मोकळा मोकळा होण्याऐवजी आपला थोडासा त्याचा गोळा होईल आपल्या सारणाचा, कारण हे सारण भरल्यानंतर आपल्या जे याच्यामधून निघलं नाही पाहिजे. तर माझं थोडंसं मोकळं मोकळं सारण झालं होतं, त्यामुळे माझं थोडंसं सारण मी हे कट केल्यानंतर बाहेर निघू लागलं. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की थोडंसं पाणी टाकून त्याला छानसं शिजवून घ्या. मी 2 हपके मारलेले आहेत, तर तुम्ही थोडंसं अर्धी वाटी पाणी घातलं तरी पण चालतं आणि त्याला थोडीशी वाफ काढून घ्या. तर आता आपण हे करंजीचा आकार देऊन हे सर्व जे करंज्या आहेत का ते तयार करून घेतलेले आहेत आणि आता याला वाफवून घेऊयात. तर गॅसवर कढईत पाणी ठेवलेलं आहे, वरून चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्या करंज्या ठेवून दिलेल्या आहेत. एक 10 मिनटं मी त्याला वाफ काढून घेतलेली आहे आणि थंड झाल्यानंतर त्याला कट करून घेऊयात. तर आता कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं माझं सारण जे आहे का ते बाहेर निघत आहे, कारण थोडंसं माझ्याच्याने मोकळं मोकळं सारण झालेलं आहे. तर तुम्ही ही चूक करू नका, म्हणून मी तुम्हाला हे जे रेसिपी आहे का ती दाखवलेली पण आहे. तर तुम्ही त्या पद्धतीने सारण नक्की करून घ्या. तर आता मी इथे गॅसवर तेल कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल मोहरी टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि थोडेसे एक मोठा चमचाभर मी इथे पांढरे तीळ घातलेले आहेत का ते टाकून घ्यायचे आहेत आणि याला छान असं थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण जे करंजे तयार करून घेतलेले का त्याचे कट मारून घेतलेले आहेत का ते टाकून घ्यायचे आणि याला छानसं कसं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता एकदम चवीला भन्नाट आणि हेल्दी असा नाश्ता आहे, कारण आपण हा गव्हाच्या पिठापासूनच केलेला आहे. मी जे पुरी तुम्हाला दाखवलेली आहे का ती गव्हाच्या पिठाचीच कणिक होती, त्याचीच मी तुम्हाला पुरी करून जे सारण भरून दाखवलेलं आहे. मैदा वगैरे मी अजिबात वापरलेला नाही. तर आता हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि कोथिंबीर टाकूयात, कारण मीठ आपण सारणामध्ये पण घातलेलं आहे आणि पिठामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे पिठाच्या उंड्यामध्ये, त्यामुळे आपल्याला मीठ घालायची अजिबात गरज नाही आहे. तर आता याला छान असं हलवून घेऊयात आणि थोडंसं याला झाकून ठेवूयात आणि एक वाफ काढून घेऊयात. तर बघू शकता थोडंसं माझं सारण बाहेर निघलेलं आहे, तर तुम्ही ही चूक नक्की करू नका. तर मस्त असा हा आपण नाश्ता तयार आहे.
तर हा पण नाश्ता तयार आहे. तर तुम्हाला ही नाश्त्याची सिरीज, टीफीन सीरीज कशी वाटली आहे मला कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.